महाविद्यालय व शालेय तरुणींचा सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह, हिनाताई उबाळे यांचे लोणी पोलीस स्टेशनला निवेदन. शनिवार दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय दलित महासंघाच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ हिनाताई उबाळे, बजरंग दल व गोसावी समाज संघटना यांच्या माध्यमातून लोणी पोलीस स्टेशनला शालेय मुलींच्या सुरक्षिततेबाबत निवेदन सादर करण्यात आले आहे. लोणी पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या सर्व महाविद्यालयीन व शाळा यांच्या परिसरात गस्त घालण्याची मागणी केली आहे. लोणी पोलीस स्टेशनच्या परिसरात मोठमोठे शैक्षणिक संकुल आहेत. हा परिसर नेहमीच विद्यार्थ्यांनी गजबजलेला असतो. स्थानिक विद्यार्थी व काही आंतरराज्य विद्यार्थी या परिसरात मोठ्या प्रमाणात शिक्षण घेण्यासाठी येत असतात. त्यामुळे सदर परिसर शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. परंतु गेल्या काही दिवसापासून सदर परिसरामध्ये शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थिनी यांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. बस स्टॉप, सार्वजनिक ठिकाणे, शाळा व महाविद्यालयाचा परिसर या ठिकाणी या विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक कुचंबना होते. एक भीतीयुक्त दहशतीच्या वातावरणामध्ये सदर विद्यार्थिनी वावरत आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या हिनाताई उबाळे व त्यांच्या समर्थकांसह लोणी पोलीस स्टेशनला शाळेच्या परिसरामध्ये वावरत असणाऱ्या टार्गेट असामाजिक गुंड प्रवृत्तीच्या मुलांना व इतर व्यक्तींना धडा शिकवण्याची मागणी केली आहे. सदर परिसरामध्ये हे गुंड मुलींचा मोटरसायकलवरून पाठलाग करणे, विनाकारण हॉर्न वाजवणे, आरडाओरडा करणे, मिश्किल हसणे तसेच दहशत निर्माण करणे असे प्रकार सा राजरोसपणे लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडत आहेत. याबाबत सदर टार्गेट मुलांना धडा शिकवावा व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून विद्या मुलींना शालेय शिक्षणात सुरक्षितता प्रदान करण्याची मागणी भारतीय दलित महासंघ व बजरंग दल गोसावी समाज संघटना यांनी केली आहे. सदर निवेदनावर भारतीय दलित महासंघाच्या जिल्हाध्यक्ष हिनाताई उबाळे व बजरंग दल अध्यक्ष सागरभाऊ राक्षे, विकीभाऊ राक्षे, विशाल चव्हाण, विशाल आव्हाड, अमन शेख, शुभम साळवे, मनोज साळवे, राधुभाऊ आहेरे, अभिषेक आहेरे, प्रेम घोरपडे, रोहित जोशी इत्यादी कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाटसह नानासाहेब उंडे.
स्टेशनच्या अंतर्गत ज्या शाळा व कॉलेज आहेत, त्या शाळा कॉलेजमध्ये जे टुकार टाकार पोरं शाळा सुटताना व शाळा भरताना जे फिरतात, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. जर कारवाई करण्यात नाही आली तर महिला स्वतः दांडे घेऊन उभा राहतील.